नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री क्षेत्र अक्कलकोटचे महत्त्व काय आहे? प्रत्येक स्वामी भक्ताने जीवनामध्ये एकदा तरी अक्कलकोटला का भेट द्यावी हेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराज हे कर्दळी वनातून प्रगट झाले. पुढे त्यांनी बंगालला कालीमातेचे दर्शन घेतले. गंगातटी त्यांनी अनेक ठिकाणी भेटी दिल्या. हरिद्वार, केदारेश्वर ही तीर्थक्षेत्रेही पाहिली. त्यानंतर गोदावरी नदीकाठी त्यांनी वास्तव्य केले. त्यानंतर महाराजांची स्वारी ही हैदराबाद, मंगळवेढा, पंढरपूर, बेगमपूर, मोहोळ, सोलापूर असे करत करत अठराशे सत्तावन्नच्या आसपास अक्कलकोटला आली. त्यानंतर महाराजांनी आपल्या अवतार समाप्तीपर्यंत अक्कलकोटमध्येच वास्तव्य केले. त्यांच्या या प्रवासावरून असे लक्षात येते की श्रींचा संचार हा आसेतू हिमाचल झालेला आहे. श्री स्वामीचरित्र सारामृतामध्ये सुद्धा अक्कलकोटचे असे महात्म्य वर्णन करण्यात आलेले आहे की जेथे नृसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती तेथे सर्व सौख्य नांदती, आनंद भरला सर्वत्र. अशा या पवित्र सिद्धभूमीचे वर्णन परमपूज्य आनंदनाथ महाराज, जे स्वामींचे प्रिय शिष्य होते, आपल्या काही अभंगामधून केलेले आहे. शिर्डीचे साईबाबासुद्धा आनंदनाथ महाराज यांना आपले मोठे गुरुबंधू मानून त्यांचा सन्मान करत असत. आनंदनाथ महाराज भेटीला आल्यावर साईबाबा आपले द्वारकामाईतील आसन त्यांना बसायला देऊन आपण स्वतः त्यांची सेवा करत असत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामीसूत हरिभाऊ तावडे यानंतर स्वामींचे आत्मलिंग मिळालेली दुसरी एकमेव व्यक्ती म्हणजेच हे आनंदनाथ महाराज होय. यावरून आपल्याला त्यांची योग्यता समजते. याच परमपूज्य आनंदनाथ महाराजांनी अक्कलकोटची महती सांगणारे शेकडो अभंग लिहिले आहेत. यातील काही निवडक तीन अभंग आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धन्य अक्कलकोट धन्य बा ही पेठ, सत्य ते वैकुंठ देखियले, सुंदर देऊळ समर्थाचे जाण, शोभाही बा पूर्ण आणि तसे, काय वाणू आता तेथील हे भाग्य, मुक्ती लागे वेगे पायरीसी, जोडून या करदेव लोटांगणी, लोळती चरणी समर्थाच्या, आनंद म्हणे ऐसे पूर्ण परब्रह्म, अक्कलकोटी वर्म राहिलेसे. आपल्या या अभंगामध्ये आनंदनाथ महाराज सांगतात की अक्कलकोट किती धन्य आहे, तेथील बुधवार पेठ किती भाग्यवंत आहे. आनंदनाथ म्हणतात, अक्कलकोट हे मी भूवरील पाहिलेले प्रत्यक्ष वैकुंठच आहे. येथील स्वामी भगवानांचे सुंदर आणि अंतर्बाह्य पवित्र पावन करणारे देऊळ हीच खरी वसुंधरेची धरणी मातेची शोभा आहे. या अखिल विश्वात फक्त इथे सदैव नामनिराळा राहणारा परब्रह्म सगुण रूपात वावरतो, आपल्या लीला दाखवतो. त्यामुळे ही भूमी आणि येथील प्रत्येक गोष्ट ही पवित्र आणि कल्याण करणारी आहे. या भूमीची एवढी महती आहे की ज्याला मुक्ती पाहिजे त्याने केवळ येथील स्वामी मंदिरातील पायरीचे दर्शन घ्यावे, बस एवढ्याने त्याला सहज मुक्ती मिळेल. वेगळे काही करायची गरज नाही. एवढे महान तीर्थक्षेत्र अक्कलकोट आहे. आनंदनाथ महाराज म्हणतात, अहो मी काय अक्कलकोटाची महती वर्णन करावी, जेथे आपले दोन्ही हात जोडून सर्व देवता समर्थचरणी लोटांगण घेतात ती पुण्यभूमी अक्कलकोट आहे. एवढा अधिकारी पूर्ण परब्रह्म जिथे राहतो त्या क्षेत्राचे काय वर्णन करावे, हा एक यक्ष प्रश्नच आहे असे आनंदनाथ महाराजांना वाटते. असे वाटणे स्वाभाविकही आहे, कारण जिथे संत राहतात ते पुण्यक्षेत्र बनते, जिथे देवतांनी काही काळ वास्तव्य केले ते पवित्र क्षेत्र बनते.
तर जिथे देवतांचा निवास असतो ते तीर्थक्षेत्र बनते आणि जे अक्कलकोट या सर्व देवतांचे तीर्थक्षेत्र आहे, जेथे या सर्व देवता हात जोडून लोटांगण घालतात, त्या तीर्थराज आणि तीर्थक्षेत्राचे मेरुमणी असलेले अक्कलकोट याचे मोल आपण काय ठरवणार, याचेच वर्म वाटते असे आनंदनाथ महाराज सांगतात. दुसऱ्या अभंगामध्ये परमपूज्य आनंदनाथ महाराज म्हणतात, धन्य धन्य अक्कलकोट झाले, उद्धाराया भले पतितासी, जाता तेथे कोण अवचित प्राणी, जाय उद्धरोनी स्वामी कृपे. प्रेमभावे ज्याने वारी नेमियली, कुळे उद्धरिली किती एक, स्वामी पायी प्रीती ठेवावी वैभवे, शांती सुख गाव गुरुराज. आनंद म्हणे तरी जारे अक्कलकोटी, हितते निकटी साधा वेगी. आपल्या दुसऱ्या अभंगामध्ये आनंदनाथ महाराज म्हणतात की अक्कलकोट हे स्वामी पदस्पर्शाने स्वतः तर धन्य झालेच आहे, पण अगणित पापी, पतित, दुराचारी यांचा उद्धार करणारे तीर्थराज म्हणूनही ते धन्य धन्य झाले आहे. अक्कलकोट हे विश्वप्रसिद्ध असे तीर्थराज आहे, जिथे कोणी जर अवचितपणेही गेले तरी त्याचा उद्धार होतो. म्हणजे कोणीही अगदी सहज किंवा थट्टा म्हणून किंवा वाईट भावनेने बळजबरीने जरी अक्कलकोटमध्ये गेले किंवा कुठल्याही कारणाने अक्कलकोटच्या भूमीवर आपले पाऊल पडले तरीसुद्धा आपला उद्धार सहज स्वामीकृपेने होतो. एवढे अगणित महत्त्व अक्कलकोट भूमीचे आहे. अक्कलकोटी सहज जाणाऱ्या भक्ताचा उद्धार तर होतोच, मात्र जो स्वामी भक्त स्वामी भक्तीमध्ये दंग होऊन स्वामी प्रेमामध्ये रंगून अक्कलकोटाची प्रेमभावे वारी करतो त्याच्यासह त्याच्या पूर्ण कुळाचा उद्धार स्वामी करतात. आनंदनाथ महाराज म्हणतात की प्रत्येक पौर्णिमेला अक्कलकोटाची वारी करावी. ज्यांना हे शक्य नाही त्यांनी प्रतिवर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला अक्कलकोटी नक्की जावे, अशी अक्कलकोटची ख्याती व अपूर्वाई आहे. त्यामुळे स्वामी भक्त हो, स्वामींच्या चरणी आपली भक्ती एकनिष्ठपणे ठेवा. स्वामी आपल्याला सुख, शांती, वैभव सर्व काही देतील. दुसरीकडे कुठेही जायची गरज नाही. स्वामी महाराज हे सर्व वैभवाचे भांडार आहेत. त्यांच्या अगाध कृपेचा लाभ घेण्यासाठी फक्त अढळ श्रद्धा एवढेच भांडवल लागते, दुसरे काही नाही. त्यामुळे आनंदनाथ महाराज आपल्याला पुन्हा पुन्हा विनंती करून सांगत आहेत की बाबांनो, तात्काळ अक्कलकोटी जा आणि आपल्या जीवनाचे कल्याण करून घ्या. ती योगीराज मूर्ती केवळ आपलीच वाट पाहत अक्कलकोटी बसलेली आहे, तेव्हा क्षणाचाही विलंब न लावता लगेच अक्कलकोट जवळ करा आणि आपले हित साधा, अशी आपुलकीची साध सर्व स्वामी भक्तांना आनंदनाथ महाराज घालत आहेत. आपल्या शेवटच्या अभंगामध्ये आनंदनाथ महाराज म्हणतात, अक्कलकोटी वस्ती भाग्याची ही जोड, कल्पनेचा मोड नाही तेथे, शुद्ध प्रेमभाव पादुका दर्शन, कुशवर्ती स्नान बारा वेळ, प्रदक्षिणा केल्या पाप सरुनी जाय, पवित्र तो होय देह तेथे, शुद्ध अनुष्ठान जणू तेची ध्यान, आवड ही पूर्ण स्वामीपायी, आनंद म्हणे तया होईल दृष्टांत, दैवगती भेट कलियुगी. आजच्या या आपल्या शेवटच्या अभंगामध्ये आनंदनाथ महाराज म्हणतात, अक्कलकोटी वस्ती करणे म्हणजे ही खूप भाग्याची गोष्ट आहे.
जन्मोजन्मीची पुण्याई जेव्हा फळाला येते तेव्हाच अशा पवित्र पावन ठिकाणी वस्ती करण्याचा योग येतो. इथे घालवलेले काही क्षण ही अनेक जन्माची शिदोरी ठरते आणि स्वामी भक्त हो, ही केवळ कविकल्पना नाही तर सूर्यप्रकाशाइतके सत्यवचन आहे. या अक्कलकोटाचे पुण्य काय आणि किती वर्णावे. येथील स्वामी मंदिरामध्ये स्थापित असलेल्या स्वामी देवांच्या पादुकांचे फक्त प्रेमभावे दर्शन घेतले तरी बारा वेळा कुशावर्ती स्नान केल्याचे पुण्य मिळते. म्हणजे बारा वेळा केलेली कुशावर्ती यात्रा आणि एक वेळा केलेले अक्कलकोट हे दोन्हीही सारखेच. येथील स्वामी परब्रह्माच्या मंदिराला केवळ प्रदक्षिणा जरी घातल्या तरी जन्मजन्मांतरीचे पाप नष्ट होऊन प्रदक्षिणा घालणाऱ्याचा देह पवित्र होतो. अनेक वेळा गंगा स्नानाने मिळणारी एवढी मोठी फलप्राप्ती अक्कलकोटमध्ये केवळ प्रदक्षिणा घातल्याने मिळते. अनेक साधू संत साधक हे पुष्कळ दिवस अनुष्ठान करून देवाला आळवतात, त्याची करुणा भागतात. परंतु स्वामी भक्तांनी अक्कलकोटामध्ये फक्त आपल्या लाडक्या परब्रह्म स्वामी मूर्तीचे नुसते ध्यान जरी केले तरी ते शुद्ध अनुष्ठान ठरते आणि स्वामी प्रसन्न होतात. एवढे महत्त्व अक्कलकोटी केलेल्या ध्यानाचे आहे. आणि आपल्या या अभंगाच्या शेवटी आनंदनाथ महाराजांनी केलेले विधान हे सर्व स्वामी भक्तांसाठी वरदान ठरलेले आहे. या शब्दामध्ये त्यांची स्वामीवरील भक्ती आणि स्वामींचा त्यांच्या विधानाला असलेला आशीर्वाद यातून प्रतीत होतो. शेवटी आनंदनाथ महाराज स्वानुभवाने सांगतात की स्वामी भक्त हो, दुसरे काहीही न करता केवळ अक्कलकोटी जाऊन माझ्या पूर्ण परब्रह्म स्वरूप स्वामी देवांच्या पादुकांचे दर्शन घेऊन तेथील देवळाला प्रदक्षिणा घातल्याने आणि शुद्ध स्वरूपातील या चैतन्य परब्रह्म मूर्तीचे फक्त प्रेमभावे ध्यान केल्याने त्या स्वामी भक्ताला स्वामींचा दृष्टांत होईल. अल्पशा भक्तीने सहज प्रसन्न होणाऱ्या माझ्या परब्रह्म स्वामीकडून त्या भक्ताला या कलियुगामध्ये मुक्ती मिळाल्याची, दैवगती भेटल्याची भेट मिळेल. जे जप तप योग ध्यान करूनही दुर्लभ आहे असे मोक्षस्थान अगदी सहजपणे मिळवून देणारे अक्कलकोट हे अखिल ब्रह्मांडात केवळ एकमेव स्थान आहे. त्यामुळे स्वामी भक्त हो, अक्कलकोटी माझ्या स्वामी आईला शरण जाऊन मुक्ती मिळवा असा साधा सरळ सोपा संदेश आनंदनाथ महाराज यांनी केलेला आहे. याला स्वामींनीही आयुष्यभर अनुमोदन दिलेले आहे. स्वामींनी कधीही आपल्या कुठल्याही भक्ताला इतर देवतेच्या दर्शनाला जाऊ दिले नाही. यामध्ये बाळाप्पा महाराज यांचे थांबवलेले कुलदेवी दर्शन असो, शंकराची पूजा असो, चोळाप्पा महाराज व बाळाप्पा महाराज यांचे तुळजापूर इथे जाणे असो किंवा पंढरपूर इथे जाणे असो, सर्वांना स्वामींनी विरोधच केला. जगभरातील अनेक दुःखित पीडित मुमुक्षू साधक भक्त तपस्वी हे शेवटी अक्कलकोटीच आले. त्यांचे कल्याण इथेच झाले. तेव्हा अक्कलकोट सोडून इतर ठिकाणी वणवण फिरणारे कधी जागे होतील, कधी त्यांना कळेल की स्वामींनी अकल से खुदा पहचानो हे आपल्यासारख्या वाट चुकलेल्या भक्तांनाच सांगितले आहे. तेव्हा एवढे मोठे पवित्र भूवैकुंठ अक्कलकोट असताना तिथे न जाणे हे किती मोठे दुर्दैव आहे. सर्व सुखे जिथे हात जोडून उभे आहेत, सर्व देवताही जिथे लोटांगण घेतात, त्या पवित्र अशा अक्कलकोटी प्रत्येक स्वामी भक्तांनी गेलेच पाहिजे. हे जेव्हा स्वामी भक्तांना कळेल तो दिवस त्यांच्या आयुष्यातील भाग्याचा दिवस असेल. अक्कलकोटचे महात्म्य सांगताना कैलासवासी विष्णू बळवंत थोरातही सारामृतामध्ये म्हणतात की तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान, प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने झाले.
म्हणजेच स्वामी महाराजांच्या पावन पदस्पर्शाने पवित्र झालेले अक्कलकोट हे वैकुंठच आहे. नाना तीर्थक्षेत्री भ्रमण केल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज हे इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या सुमारास अक्कलकोटमध्ये आले आणि त्यांनी अवतार समाप्ती करत आपला देहत्यागही अक्कलकोटमध्येच केला. हम गया नहीं जिंदा है याची प्रचिती सर्व स्वामी भक्तांना आजही येते. अशा या महान तीर्थक्षेत्री जाण्याचा भाग्याचा दिवस सर्व स्वामी भक्तांच्या आयुष्यामध्ये लवकरच येवो हीच अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.